विठुरायाच्या जयघोषात पालखी सोहळा संपन्न. महात्मा फुले विद्या प्रतिष्ठान संचलित राजर्षी शाहू विद्यामंदिर आंबेगाव बुद्रुक पुणे या विद्यालयात आषाढी एकादशी निमित्त दिंडी सोहळा आयोजित करण्यात आला होता. याप्रसंगी प्रशालेतील विद्यार्थ्यांनी वाहतुकीचे नियम व पर्यावरण संवर्धनाचा संदेश देणारे फलक हातात घेऊन घोषणा देत जनजागृती केली. दिंडी सोहळ्यानिमित्त आयोजित कार्यक्रमात माजी आमदार उल्हासदादा पवार यांच्या प्रेरणेतून व संस्था अध्यक्ष प्राध्यापक डॉ.व्ही.एस. अंकलकोटे पाटील सर यांच्या मार्गदर्शनातून प्रशासकीय संचालक उत्तम चव्हाण, विद्यालयाच्या मुख्याध्यापिका सौ मिनल साने व सर्व शिक्षक उपस्थित होते. उपाध्यक्ष श्री व सौ सौरभ अंकलकोटे पाटील यांच्या हस्ते पालखीचे पूजन करण्यात आले. तसेच या सोहळ्यानिमित्त विद्यालयातील विद्यार्थी विठ्ठल रुक्मिणी तसेच विविध संतांच्या वेशभूषेत सहभागी झाले होते. तसेच प्रशालेतील सर्व विद्यार्थ्यांनी कुर्ती पायजमा तर विद्यार्थिनींनी नऊवारी साडी असा पोशाख परिधान करून दिंडीची रंगत वाढवली. त्यानंतर वाहतुकीचे नियम, नाटिका, स्वरचित गीत, नृत्य सादरीकरण असे करून हरिनामाचा जयघोष केला. दिंडीमध्ये फुगड्या, विविध खेळ यांचा आनंद सर्व विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षकांनी लुटला. विद्यालयापासून सुरू झालेला हा दिंडी सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन साई प्रेम भालकरी यांनी केले, तर गीत रचना श्री कासार बाळासाहेब यांनी केली. या गीताला साथ श्रीमती शिवानी कोटीभास्कर मॅडम यांनी दिली.